sahyadri devrai Palwan Beed या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी आज प्रसिद्ध अभिनेते तथा सह्याद्री देवराईचे जे संस्थापक संकल्पक आहेत sayaji shinde यांनी आज आवर्जून भेट दिली. त्याचं कारण असं होतं, काही दिवसापूर्वीच ती अज्ञातांनी, विकृत मानसिकतेचे लोक त्यांनी पेटवून दिली होती आणि 4-5 एकर सह्याद्री देवराईचं वन क्षेत्र जळालं होतं. त्यानिमित्ताने भेट दिली असता त्यांनी सगळे अवस्था बघितली आणि माणसांची कृतज्ञता किती आहे ते पाहिली. तर सगळ्यात पहिल्यांदा जे गेट वगैरे आहे, गेटच्या बाजूला जाळी दिलेली, लोकांनी आपल्याला जाता यावं म्हणून ती जाळी तोडफोड करून पार चिपटी करून तिथून गेले. आणि हे लोक कोण जात आहे? सगळे रंगेल लोक आहेत, रगेल लोक आहेत आणि वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत. हे कोणते व्यवसाय करतात तिथं जाऊन? व्यवसाय म्हणण्यापेक्षा म्हणजे कार्यक्रम कोणते करतात? तर ते कार्यक्रम एक नंबरचा कार्यक्रम स्पष्ट डायरेक्ट सांगायचं, दारू पिणे, मटण खाणे, मजा मारणे, सिगरेटी वढणे आणि अशाच एखाद्या महामूर्खाने तिथं पेटून दिलेलं असणार, असं एक प्राथमिक. आणि हे कशावरून आपण ठरवलं हे, तर तिथं आढळणाऱ्या बाटल्या, तिथं आढळणारे वेफर्स, तिथं आढळणाऱ्या माचीस, तिथं आढळणाऱ्या वेगवेगळ्या ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, टोपणं, याच्यावरून लक्षात आलं की इथं काय काय प्रोग्राम चाललेत वेगवेगळ्या ठिकाणी. आणि जिथं जिथं बसण्याची जागा आहे त्या त्या ठिकाणी असे प्रकार आढळून आले. आणि मग त्यांना खूप वाटलं, त्यांनी सक्त सूचना दिल्या सगळ्यांना, ज्यांनी ज्यांनी असं केलं असेल कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून इथून पुढं कोणी असं करण्याची हिंमत करणार नाही. हे मस्तीखोरांना अक्कल. आणि वारंवार या अधिकाऱ्यांनी, वनाधिकाऱ्यांनी इथं व्हिजिट द्यावी, तिथं पाणी द्यावं. आणि त्यांनी बीडकरांना आवाहन केलं, बाबांनो रात्रंदिवस झटून वेगवेगळ्या ठिकाणाहून झाडं आणून ही देवराई निर्माण केली एवढ्या कष्टाने, आणि आज अशी तिची अवस्था पाहून अत्यंत खेद होतो की कोणासाठी आपण करायला लागलो, कोणत्या लोकांसाठी आपण करायला लागलो आणि का करायचं जर असं होत असेल तर लक्षात घ्या, आपल्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी आपण काहीतरी करायचंय आणि नवनिर्माण करायचंय. यासाठी त्यांनी लोकांना आवाहन केलं, पर्यावरण प्रेमींना आवाहन केलं की बाबांनो तुम्ही असं बसू नका, या इथं इथं तुम्हाला जे वाटतंय कुणी टाकायला लागलं सक्त बोला. या पद्धतीने सूचना देऊन त्यांनी आपली देवराई कशी जगेल आणि कशी वाढेल आणि कसा निसर्ग प्रफुल्लित होईल याचं मार्गदर्शन, सूचना केल्या. तुम्हाला काय पाहिजे मागा, मी देतो, वैयक्तिक शासनाकडून मिळून देतो, पण सह्याद्री देवराई मोठी चांगली आणि एकदम झाडांनी भरभराटलेली करा असं त्यांनी आवाहन केलं. त्यावेळी त्यांनी जवळजवळ 4 टँकरनी पाणीसुद्धा झाडांना घातलं आणि झाडांची ताण भागवली. यावेळी बीड शहरातील वन विभागातील गरकळ काकडे साहेब, इतर सगळे अधिकारी, पर्यावरणप्रेमी डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर, आमचे मित्र अभिमानजी खरसाडे, डॉक्टर प्रदीप शेळके साहेब, या अशा पद्धतीने सर्व अधिकारी, कर्मचारी व पर्यावरणप्रेमी नागरिक, देवराई ट्रेकिंग ग्रुप सर्व उपस्थित होते.